खडकपूर्णा धरणात एन डी आर एफ पथकाची नाकाबंदी. खडकपूर्णा धरणातून अवैधरित्या बोटीद्वारे होणाऱ्या रेती उपशाने धरणात जाळे विणले असताना उपविभागीय अधिकारी यांच्या नाकाबंदीमुळे मोठी कारवाई करण्यात आली. बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगाव राजा तालुक्यातील खडकपूर्णा धरणातून होणाऱ्या अवैध रेती उपसा, उपसा करणाऱ्या बोटी व त्यापासून होणारी विनापरवाना रेती वाहतूक, विना नंबरचे असलेले टिप्पर, त्यापासून महसूलच्या कोतवाल तलाठी यांच्यावर अपघाताच्या माध्यमातून झालेला हमला हा महसूल विभागाला जिव्हारी लागणारा ठरला. दिनांक बावीस जानेवारी रोजी उपविभागीय अधिकारी प्राध्यापक संजय खडसे, देऊळगाव राजा तहसीलदार वैशाली डोंगरजाळ, चिखली तहसीलदार संतोष काकडे, जाफराबाद तहसीलदार सारिका भगत आणि एन डी आर एफ बुलढाणा जालनाच्या माध्यमातून सकाळी आळंद कुंभारझरी येथे तैनात करण्यात आलेल्या पथकाच्या जाळ्यात बोटी अडकाव्या म्हणून देऊळगाव राजा चिखली हद्दीतून कारवाई सुरू केली. नेहमीप्रमाणे मराठवाडा परिसरात पळून जाऊन बोटी लपविण्यासाठी गेलेल्या बोटी अलगद सारिका भगत जाफराबाद तहसीलदारच्या जाळ्यात अडकल्या. आठ बोटींवर कारवाई वृत्त लिहेपर्यंत सुरू होते. तर सिनगाव जहागीर येथील बोट ही जिलेटिनच्या माध्यमातून उडविण्यात आली. तर इसरूळ येथे सुद्धा बोट फोडण्यात आली. आतापर्यंतच्या इतिहासात ही पहिलीच कारवाई असल्याने सर्वत्र नाकाबंदी केल्यामुळेच हे शक्य झाले, असे उपस्थित महसूल अधिकारी बोलत होते. पोलीस प्रशासनाकडून पी एस I Narwade यांची लक्षणीय उपस्थिती होती. नायब तहसीलदार सायली जाधव सह इतर कर्मचारी कारवाईत सहभागी झाले होते. Prime Media twenty four साठी प्रभाकर माटे, बुलढाणा.